पश्चाताप. एका गावात एक शेतकरी राहत होता. त्याला दोन मुले होती. एके दिवशी त्याचा लहान मुलगा त्याच्याकडे गेला आणि त्याला म्हणाला की, बाबा, तुम्ही संपत्तीची वाटणी करावी आणि माझा हिस्सा मला द्यावा. वडिलांनी लहान मुलाची इच्छा मान्य केली. त्याच्यावर न रागवता किंवा त्याच्याशी वादविवाद न करता त्यांनी त्याला त्याचा वाटा लगेचच देऊन टाकला. त्या मुलाने आपला सगळा पैसा घेतला आणि दूरदेशी निघून गेला. तिथे त्याने सर्व पैसा मौजमजा करण्यामध्ये, उधळेपणाने जगण्यात बुडवून टाकला. मौजमजा केल्यामुळे त्याचा पैसा संपत आला होता. त्याचा पैसा संपत असतानाच त्या देशात दुष्काळ पडला. त्याला काही कामधंदाही मिळेना. तो कामधंदा शोधू लागला. कसेतरी त्याला जनावरांची राखण करण्याचे काम मिळाले आणि त्या जनावरांना जे खायला दिले जात असे त्यातूनच काही चोरून खाण्याची वेळ त्याच्यावर आली होती. शेवटी त्या मुलाला आपल्या घरची आठवण झाली. आपण घरात किती मजेत होतो. त्याच्या मनात विचार आला की त्याच्या घरचे नोकरसुद्धा मजेत असतील आणि मी मात्र भुकेने तडफडत आहे. त्याने लगेचच घरी परतण्याचे ठरवले. ज्या वडिलांकडून त्याने आपल्या संपत्तीचा वाटा मागून घेतला होता त्यांच्याकडे तो पुन्हा आला. त्याला वाटले की ते आता आपल्याला घरात घेणार नाही, त्याला रागवतील, पण तसे झाले नाही. त्याचे वडील त्याच्या परतण्याची जणू वाटच पाहत होते. त्यांनी त्याला दुरूनच ओळखले आणि धावत जाऊन त्याला मिठी मारली. तेव्हा मुलगा म्हणाला, बाबा, मी चुकलो. मला क्षमा करा. मी सगळ्यांच्या विरोधात वागलो. तुम्हालाही त्रास दिला. मी एका प्रकारे पापच केले आहे. मी तुमचा मुलगा म्हटला जायला लायक नाही. केवळ एक नोकर समजून मला घरात राहू द्या. पण वडील आपल्या नोकराला म्हणाले, लवकर त्याच्यासाठी चांगले कपडे आण. त्याच्या बोटात अंगठी घाल. त्याच्या पायात वहाणा घाल. उत्तम भोजन बनवा. चला, आज आपण सण असल्यासारखा साजरा करूया. पण त्यावेळी मोठा भाऊ शेतात काम करत होता. तो जेव्हा घरी आला तेव्हा हे सर्व वातावरण पाहून त्याला नवलच वाटले. त्याच्या भावाचे आगमन साजरे करण्यासाठी हे सर्व असल्याचे त्याला समजल्यावर त्याला त्या गोष्टीची खूप चीड आली. त्याने वडिलांना विचारले, बाबा, मी इतके वर्ष तुमची सेवा केली, तुमच्या इच्छेनुसार वागलो, पण माझ्यासाठी तुम्ही कधीच असे काही केले नाही. मला कधीच काही दिले नाही. मग त्याच्यासाठी हे सगळे का? तेव्हा वडिलांनी आपल्या मोठ्या मुलाला समजावले की, बाळा, तू तर नेहमीच माझ्याबरोबर आहेस आणि माझ्याजवळ हे सगळे आहे ते तुझेच आहे. पण आज आपण उत्सव साजरा करत आहोत कारण तुझा भाऊ जो मेला होता आपल्यापासून दुरावला होता तो आता पुन्हा जिवंत झाला आहे. तो हरवला होता तो आता पुन्हा सापडला आहे. एखादा मनुष्य चुकीच्या मार्गाने चालला असेल तर त्याला त्याची चूक सुधारण्यासाठी आयुष्यात वाव दिला पाहिजे. त्याच्यासाठी जन्ममृत्यूच्या चक्रात आणखी एक जन्म घेण्याची त्याला गरज नाही. दुसरे हे की देव मनुष्याच्या कर्माचा हिशोब ठेवत नाही. मनुष्याने पश्चाताप केला तर तो त्याला क्षमा करायला तयार आहे. म्हणून चूक केल्यावर एखाद्याला खरंच पश्चाताप होत असेल तर त्याला सुधारण्याची एक संधी नक्कीच दिली पाहिजे. चुका या सर्वांकडून होतच असतात. चूक लहान असो किंवा मोठी, ती सगळ्यांकडून कळत नकळत घडतच असते. त्यामुळे हताश होण्याची गरज नाही. चुकांमुळे माणसाला शहाणपण येते आणि आपल्याला नवीन काहीतरी शिकण्यासाठी मदत होते. आपल्याकडून झालेली चूक आपण टाळू शकत नाही, पण ती नक्कीच सुधारू शकतो आणि त्यावर काही मार्ग काढू शकतो. आणि चुकीमधून मिळालेला अनुभव आपल्याला आयुष्यात पुढे जाण्यासाठी मदत करत असतो. आणि झालेल्या चुका विसरून त्यातून धडा घ्यायला पाहिजे व आयुष्यात कोणत्याही प्रसंगाला सामोरं जाण्याची प्रबळ इच्छा व आत्मविश्वास सर्वांमध्ये असायला हवा. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.